दादा ओवाळते तुझला, ओवाळते तुझला दादा, ओवाळते तुझला, दादा ओवाळते तुझला।
बाई गा, हे झालं आपलं बहीण भावंडाचं नातं, हे झालं आपलं बहीण भावंडाचं प्रेम. पण बाई, तुझे मालक काय म्हणतात की संपूर्ण राष्ट्र हे माझ्या नावाचं करायचं आहे, तेव्हा आपला विचार काय आहे?
दादा, महाराज म्हणतात ती बरोबर आहे.
बाई ग,
तू काय लोकाचा आहेस का?
मला तो राष्ट्र नकोय, मला तुझं राज्य नकोय. माझ्या वडिलांनी माझ्याकरता पुष्कळ अशी इष्ट कमवून ठेवलंय. बाई ग, जरा तुझं लग्न झालं, पाच पंचांच्या डोक्यावर त्या अक्षर टाकली, सासरी तू नांदायला गेलीस तेव्हापासून तुझा आणि माझं नातं हे पाहुण्या पाहुण्यांचं आहे. आज तुझ्या दरबार दारात उभा असेल तर पाहुणा या नात्याने उभा आहे. अर्धी कोर भाकरी दिलीस, तांबेभर पाणी मला दिलास, ताता हो म्हणलास तर मला जाणं भाग आहे. बाई, जर तुझं मी राष्ट्र घेतलं तर आपल्या नात्यामध्ये काहीतरी व्यत्यय येईल, तेव्हा मला तुझं राज्य नको आहे. मी आल्या पावली परत माघारी जातोय.
महाराजी, थोडक्यात तुम्हाला महत्वाचं सांगायचे ते शब्द इतिहासातले.
बोला.
रामासारखं राज्य करावं,
रामासारखं राज्य करावा,
भरतासारखा भाऊ असावा,
भरतासारखा भाऊ असावा,
पाची पांडवासारखं युद्ध असावं.
अगदी बरोबर आहे.
आणि श्रीकृष्णासारखं राज्य गोकुळात नांदावं.
हा हा.
या पद्धतीनं बहीण भावंड आहात.
महाराजजी,
तुम्हाला आमचा प्राण वेगळा करून जे काय हवे असेल आम्ही देण्यास तयार.
महाराजजी,
पण बहीण भावाचं नाते.
तुमचा आणि माझा नातं आहे पाहुण्या पाहुण्यांचा आहे. भाई ग, आपला काय देत व्यत्यय येईल तुला काय सांगायचं? भाई ग, त्याची म्हणाय बहिणीला भाऊ असावा, बहिणीला भाऊ असावा आणि मिळेल तिला माहेरी 2 दिवसात ऐसावा. जर कधी माझ्या घरी आली तर तांबेभर तुला पाणी मिळलं पाहिजे, अर्धी कोर भाकरी खाल्ली माझ्या सुद्धा असावा. हे बाळू तेव्हा मला तुझं राज्य नकोय, मी आल्या पावली निघून जातो.
नको नको दादा, असा विचार करू.
बाई, तुला विचार आहे की संपूर्ण राष्ट्र माझ्या नावाचं करायचं आहे, मग एकच करायचं आहे.
आहे ना, आहे ना.
महाराज, आता तोंडी नकोय मला, असं लेखी पाहिजे.
बोला. वा वा वा, यात्रा आवड आहे.
तोंडी नकोय मला, लेखी कागद पाहिजे.
बाबा सांगितलं आमचा प्राण वेगळा करून दोघं माहीत आमचा प्राण वेगळा करून जे का हवं असेल ते तुम्हाला देण्यास तयार आहोत.
हे बापू, जा बियाणं साहित्य घेऊन या.
काय हो? ए पिट्या, लिवायचं साहित्य घेऊन ये, लिवायचं साहित्य घेऊन ये.
त्या पेन आणलंय. बरोबर.
पेन असला आणला बे. अरे अरे, लिवायचं साहित्य म्हणजे कागद पेन, कागद पेन आणायचा असतो, कागद पेन. अरे
ए जोडीदार, धरा पेन.
हो,
शाई भरपूर आहे त्याच्यात.
ह्याच्यात का
इधर बाई चुपडी
आता लिहतो.
ले.
हवालदार,
हा,
महाराज काय सांगतील ते सर्व व्यवस्थित लिहून घ्या.
हॅलो
ते तोपर्यंत सांगतील तोपर्यंत लिहून घ्यायचं. तेव्हा बंद होईल तेव्हा बंद करायचं.
हवालदार,
मायना लेतो, मायना मायना.
पहिला मायना लिहून घ्या.
राज्य म्हणजे राजेश्वरी.
अगदी बरोबर, त्याला म्हणतात हुशार. आणि राज दरबारमध्ये शोभन असाच पाहिला पण होतात.
हा,
राज म्हणजे राजश्री.
राज्य मान्य राजेश्वरी. चौघ खाद करी, कुणी लाकड पळवी, कुणी गवरा पळवी, कुणी मडक धरी.
ए येड्या बोंगड्या, अरे सगळं माहिती झालं ते.
हा मैत्रीचा मायना झाला.
त्यांनी काय बोलत तेच लिवायचं का?
ते काय बोलतील ते लिहायचं.
हॅलो हवालदार, महाराजे मी आणि त्यांची बहीण
हा बोला. हा, महाराजे आणि मी आणि त्यांची बहीण
आम्ही तिघेही जिवंत असेपर्यंत
किंवा जिवंत असेल पर्यंत
अशा पद्धतीनं कागद लिहायचा आहे.
किंवा अशा पद्धतीने कागद लिहायचा आहे
वाचन काही लिहायचा प्रयत्न करणे नाही.
किंवा मात्रट लिहायचा काय प्रयत्न करत नाही.
सुरुवात
सुरुवात
नागापूरचे जयसिंग महाराज
किंवा नागापूर शहरचे विजयसिंग महाराज
बी
किंवा हे
चंद्रपूरचे चंद्रसेन महाराज
किंवा चंद्रसेन शहरपूरचे चंद्रहास महाराज
हे यांच्या मेहुण्यांना
किंवा हे आपल्या मेहुण्यांना
सहखुशीने राज्य बहाल करत आहेत.
किंवा राज्य बहाल करीत आहेत.
यामध्ये
हा किंवा यामध्ये
आम्हाला दोघांची कुठल्या प्रकारची हरकत नाही.
किंवा उभयतांची दोघा हरकत नाही.
वाड्याच्या बाहेर चालते वा म्हटल्यास
किंवा वाड्याच्या बाहेर चालते व्हा म्हटल्यास
आम्ही जाण्यास तयार आहोत.
किंवा आम्ही जाण्यास तयार आहोत.
असंच लिहायचंय ना?
किंवा असंच लिहायचंय ना?
अरे हवालदार,
किंवा अरे हवलदार
वाटेल तसे वाटेल तसे नेऊ.
वाटेल तसे लिहू बाबा.
ए जोडीदार, अरे कागद खराब होईल की.
हा ए जोडीदार कागद खराब होईल.
अरे भास्कर,
अरे बाबा भास्कर,
एक मिनिट.
हवालदार, लिहायचं बंद करा.
हवलदार लिहायचं बंद करा.
आता लिहायचं बंद करा.
आता लिहायचं बंद करा किंवा
अरे कागद खराब होईल.
किंवा अरे कागद खराब होईल.
हे पिंट्या, मी जर असं काय बोललो तर लिहितो का पहा बरं.
लिहतोय का बघ.
अहो नेतोय नेतोय नेतोय.
अरे कागद खराब होईल. हे घे.
हा अरे कागद खराब
विजयपूर शहरचे विजयसिंह महाराज किंवा आपले मेहुण्यांना किंवा संपूर्ण राष्ट्र बहाल कराय किंवा हे किंवा काय रे?
किंवा परत दुसरी शब्द आहे.
हे पहा, हे सर्व अगदी बरोबर लिहिलेलं आहे, परंतु ते खालचा खोड, खालचा खोड खोड.
काय खालचं? हे पिंट्या तुझं खोड,
काय म्हणालास?
तुझं खालचं खोड
अरे माझ्याकडे नाही खालचं खुडाला, तुझ्याकडे तुझंच खूड.
हे पिंट्या, हे लिहिलंय कोणी?
यानी
मग त्याला म्हणा तुझं खोड.
ए ही निवलंय कुणी?
मी लिहिलंय.
मग तुझंच खूड.
मग तुमचं खोडा.
अरे खोड, अरे बाबा, माझा खोडा म्हणजे अरे हे किंवा आणि परंतु आहे ना, हे फक्त खोडायचं आहे.
मग तुम्हीच खोडा ना.
खोड होय.
खोडू का? खोड रबर माझ्याकडे.
पिढ्या
अरे तिथं कुठं असतंय? काय येडं वांगाडे?
ते काय
मी खोड रबर ठेवलाय आता.
मला हे काय म्हणायचे माझ्या लाडक्या बहिणी, हा कागद तुम्ही माझ्या नावाचा केला.
हॅलो.
हा कागद माझ्याकडे राहिला काय आणि तुमच्याकडे राहिला काय एकच आहे. मला संपूर्ण विश्वास तुमच्यावरती आहे. हा कागद तुमच्या हातात येत आहे.
महाराजी, भरोशानं जग बुडालं, भरोसा कुणावर ठेवू नये.
बोला.
आणि ते मला म्हणायचे आहे, हा कागद आमच्या दोघाकडे राहिला सारखाच आणि तुमच्याकडे राहिला सारखा.
होय, माझ्याकडे एकच आहे. आपला रक्ता मासाचा नाता आहे. हा कागद तुमच्याकडे राहिला काय आणि माझ्याकडे राहिला काय एकच आहे. हो का मी माझ्या लाडक्या बहिणी, जर कधी राष्ट्र परिचक्र आलात, कुठला दुश्मन जर या ठिकाणी आलात, फक्त मला वाड्यात हालते निरोप पाठव. हा तुझा भाऊ वाड्याचा वाड्यात का.